या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स, शहादा.
च्या निर्देशाप्रमाणे मान्य निवडणूक आयोग, मान्य राज्य निवडणूक आयोग यांच्या निर्देशाप्रमाणे अ, मीडियाची एक बैठक घेणं अभिप्रेत होतं. माननीय आर ओ साहेबांच्या परवानगीने आपण ती आज अ, मीडियाची बैठक घेतलेली आहे आणि मीडियाला आपण काही पूर्वतयारी केलेली आहे इलेक्शन संदर्भात, ती आपण अ, सांगितलेली आहे. त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की नगरपालिका क्षेत्रातील अ, जवळजवळ अठ्ठावन्न हजार अठ्ठावन्न हजार नऊशे बहात्तर हे मतदार आहेत. त्याच्यात एकोणतीस हजार पाचशे तेहतीस हे पुरुष आहेत आणि एकोणतीस हजार चारशे तेहतीस या स्त्रिया मतदार आहेत. यासाठी आपण अ, नगरपंचायत नगरपालिका क्षेत्रात जवळजवळ नगर अ, साठ बूथ हे निर्मिती केलेली आहे आणि सध्या आचारसंहिता सुरू झालेली आहे. त्या अनुषंगाने आपण विविध पक्षांची सकाळी बैठक घेतली, त्यांना आचारसंहिता पालन करण्याविषयी निर्देश दिलेले आहेत. तसेच आपण स्ट्रॉंग रूम, प्रशिक्षण साहित्य किंवा साहित्य वाटपचं टाउन हॉल येथे करणार करणार आहोत. त्या दृष्टीने आपण तयारी केलेली आहे. तसेच शासनाकडनं अ, ज्या सूचना दिलेल्या होत्या, दहा ते सतरा या तारखेपर्यंत नॉमिनेशन नागरिकांना, उमेदवारांना दाखल करायचे आहे, त्यासंबंधी आपण पूर्वतयारी केलेली आहे. त्यासंबंधी आपण विविध आदेश हे पारित केलेले आहेत आणि कर्मचारी, अधिकारी यांची नियुक्ती केलेली आहे. विविध F S T, S S T ह्या आचारसंहिता आचारसंहिता संदर्भात जेवढ्या काही टीम्स आहेत ते आपण तयार केलेले आहेत. पोस्टल बॅलेट किंवा अ, साहित्य वाटप या संदर्भात जेवढ्या काही टीम आवश्यक आहेत त्या आपण टीम ह्या तयार केलेल्या आहेत. तसेच झोनल यांची बैठक आपण आज घेत आहोत. त्या संबंधित ट्रान्सपोर्ट आराखडा आपण पूर्ण केलेला आहे, कम्युनिकेशन प्लॅन आपण पूर्ण केलेला आहे आणि जेवढे काही मतदान केंद्र आहेत त्याच्यावर नंबरिंग आपण पूर्ण केलेली आहे. स्ट्रॉंग रूमचं काम हे आपण पूर्ण केलेलं आहे. अशा पद्धतीने या टप्प्यावर ज्या ज्या गोष्टी अपेक्षित होत्या त्या आपण पूर्ण केलेल्या आहेत. दिनांक पंधरा पंधरा नोव्हेंबर रोजी आपण विविध P R O, R O, P R O, P O one, P two यांची ट्रेनिंग घेणार आहोत. तीच ट्रेनिंग आपण अ, पुढच्या एकवीस तारखेला परत घेणार आहोत आणि फायनल ट्रेनिंग ही आपली एक डिसेंबर रोजी होणार आहे आणि दोन डिसेंबर रोजी हे मतदान होणार आहे आणि तीन डिसेंबर रोजी टाउन हॉल येथेच मतमोजणी होणार आहे. त्या दृष्टीने आपण तयारी पूर्ण केली आहे. धन्यवाद.
दुबार.
माननीय निवडणूक आ- राज्य निवडणूक आयोग यांच्या सूचनेनुसार अ, नगरपा नगरपालिका क्षेत्रातील जवळजवळ पंधराशे तीस पंधराशे तीस नावं दुबार मतदार म्हणून आलेली आहेत. त्याच्यात सातशे तीस व्यक्ती आहेत.
त्या दृष्टीने आपण नागरिकांना आवाहन केलेलं होतं अ, दैनिकात जाहिरात देऊन, तसेच आमचे कर्मचारी अ, त्या व्यक्तींना प्रत्यक्ष भेटून त्यांना आवाहन केलं आहे की शासनाच्या अ, आयोगाच्या निर्देशानुसार अ, एक अ अ नंबरचा फॉर्म आहे, तो फॉर्म त्यांनी भरून द्यायचा, जेणेकरून त्यांना कोणत्या प्रभागात आणि कोणत्या बूथवर मतदान करायचं आहे ते त्यांनी निश्चित करायचं आहे आणि त्या अ, दुसऱ्या बूथवर त्यांना मतदान करता येणार नाही. अगर त्यांनी अ नंबर फॉर्म भरून दिला नाही तर त्यांनी अ, प्रत्यक्ष मतदान मतदानाच्या वेळेस त्यांना ब नंबरचं हमीपत्र भरून द्यावं लागणार आहे की मी दुसऱ्या मतदान केंद्रावर मतदान केलेलं नाही आहे, त्याकरिता मी या ह्या मतदान केंद्रावर मतदान करत आहे. त्या दृष्टीने अ, दुबार मतदार हे अ, इतर ठिकाणी मतदान करणार नाही या दृष्टीने नगरपालिकेने पूर्ण तयारी केलेली आहे.
नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांना खर्चाशी अ, कसं प्रोविजन आहे खर्चाचं?
अ, माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार नगराध्यक्ष पदासाठी अकरा लाख पंचवीस हजार याची खर्च मर्यादा आहे आणि अ, नगरसेवकांसाठी साडेतीन लाख रुपये ही खर्च मर्यादा आहे.
डिपॉझिट किती राहणार?
ब वर्ग नगरपालिका शहादा आहे, त्या दृष्टीने ब वर्ग नगरपालिकांना डिपॉझिट हे जनरल कॅटेगरी असेल तर त्यासाठी दोन हजार रुपये आहे आणि जर रिझर्व्ह कॅटेगरीतला उमेदवार असेल त्याच्यासाठी एक हजार रुपये आहे.